श्रीरामपूरमध्ये आज शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं विराट मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. तसेच नांदेड येथील सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कोठडीत मृत्यू झाल्याप्रकरणी पोलीस आरोपींवर हत्येचा गुन्हा दाखल व्हावा व बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींना लवकरात लवकर अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली.
मोर्चा घेऊन आला.
देशाच्या संसद भवनामध्ये बाबासाहेबाबद्दल जे चुकीचं विधान केंद्रीय गृहमंत्र्यांनी केलं आहे, तसेच बीड जिल्ह्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जे एक मसालो म्हणून जे खेडेगाव आहे त्या गावातील सरपंच आमचा मराठा बांधव संतोष देशमुख आणि परभणी जिल्ह्यामध्ये जी दंगल झाली संविधानाच्या तोडफोडून, त्याच्यामध्ये आमचा एक वडर बांधव होता सोमनाथ सूर्यवंशी, या तिन्ही घटना निषेध करण्यासाठी आज आम्ही श्रीरामपूर तालुक्यामध्ये हा मोर्चा काढला होता. आणि आमची या मोर्चाचं मुख्य स्वरूप हेच आहे की देशाच्या गृहमंत्र्यांनी बाबासाहेबांचा संसदेमध्ये अपमान केल्याबद्दल त्वरित राजीनामा द्यावा आणि त्या गृहमंत्र्यावर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल होऊन त्यांना लवकर अटक करावी. मस्ताचं प्रकरण जे आहे बीड जिल्ह्यातलं त्या आरोपीला सर्वांना मोकळं लावावे. आणि परभणी जिल्ह्यामध्ये जे प्रकरण आहे ती हत्या ही पोलिसांकडून झाली आहे आणि त्या हत्यारे जे आहेत पोलीस, त्याच्यामध्ये जे एल सी बीचे अधिकारी असतील, जे एस पी असतील, जे पी आय असतील, यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होऊन यांनाही लवकर अटक करू अशी आमची प्रमुख मागणी आहे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करतो. सगळ्यांची भाषणं ऐकली, आपल्या सर्वांच्या भावना पण खूप तीव्र आहेत. मी सर्वात प्रथम आपल्या युवक सरपंच संतोषजी देशमुख, त्याचबरोबर आपले युवक मित्र सहकारी सोमनाथजी सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. ज्या अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला, त्यांना फक्त मी एवढं सांगेल की अमित शहाजी, आपण गृहमंत्री आहात, आपण ज्या पदावरती बसला आहात ते पण आंबेडकर साहेबांच्या घटनेने जी ताकद दिली त्या ताकदीमधून बसला आहात. आपण म्हणला की आंबेडकर ही फॅशन आहे, तर त्यांना इथे येऊन बघा म्हणून आंबेडकर ही फॅशन नाही, आंबेडकर हे पॅशन आहे, पॅशन. आणि ते जे पॅशन आंबेडकरांनी दिलेलं आहे ते कधी संपणार नाही. मी विधानसभेमध्ये ज्यावेळेस हा विषय अमित शहांनी मांडला त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी मिळून, जसे आपण आता इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो घेऊन आलेले आहेत, आम्ही सर्व काँग्रेसचे सर्व विधा महाविकास आघाडीचे सर्व नेते मिळून सर्व आमदारांनी आंबेडकरांचे फोटो आतमध्ये ज्यावेळेस घेऊन जायचा प्रयत्न केला त्यावेळेस सगळ्यात अगोदर आम्हाला अडवलं गेलं, परंतु आम्ही संघर्ष केला. जर आम्हाला फोटो आत नाही घेऊन गेले तर आम्ही तुम्हाला तुमचा निषेध करू. मग नाविलाज म्हणून आम्ही ते नाविलाज म्हणून त्यांनी आम्हाला फोटो आत नेऊन दिले. आम्ही जेवढी पण भाषणं केली ती आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो समोर ठेवून आम्ही प्रत्येक भाषण केलेलं आहे, कारण तो आपला अभिमान आहे.
दुसरा विषय, संविधानाचे जे त्यांनी ज्या पद्धतीने खेळ चालवलेला आहे, परभणीमध्ये संविधानाची मोडतोड झाली, त्याच्यानंतर जो आपला मित्र शूटिंग घेत होता त्यांना पोलिसांनी मारून मारून तो मरेपर्यंत त्याला मारला. आज त्याचा कुठेही विषय घेतला जात नाही. संतोष देशमुख देशमुख यांचा मृत्यू झाला, त्याच्यामध्ये सगळे मोर्चा आंदोलन चालू आहे, परंतु आपल्याला सोमनाथ सूर्यवंशी यांनाही न्याय मिळालाच पाहिजे. या दोघांच्याही मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. तोपर्यंत आपण पुढे शांत बसायचं.
आणि आपल्या सगळ्यांसारखा एका सामान्य कुटुंबातून येणारा एक लोकनियुक्त सरपंच आपला भाऊ देशमुख, संतोष देशमुख यांची जी हत्या करण्यात आली, सर्वप्रथम या सभेच्या वतीने त्या सगळ्याचा निषेध करते. आमच्या देशाचं सर्वोच्च नेतृत्व आहे, चाणक्य समजतात स्वतःला, आणि अजूनही बाबासाहेबांच्या नावाला घाबरतात. ये डर बहुत अच्छा है और ये डर ऐसे ही बना रहेगा. ही काळजी घेण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं आहे. हे अत्याचार अन्याय काही थांबणार नाहीयेत भावांनो बहिणींनो. याच्या विरोधात लढल्याशिवाय, यांच्या विरोधात उभं राहिल्याशिवाय आता आपल्याला इथं टिकणं शक्य नाहीये. तुम्ही खुणगाठ बांधून घ्या. माझ्या आधी चरणदादा म्हणाले की बाबासाहेबांचं नाव काय घेता, आंबेडकर आंबेडकर क्यों बोलते हो, भगवान का नाम लेते तो स्वर्ग में पहुंच जाते. दादा त्याची पुढची बाजू, अरे आंबेडकर होते म्हणून त्या नरकातून आम्ही बाहेर आलो हे तू विसरू नकोस. त्या नरक यातनेतून आम्ही बाहेर आलो, माणसात आम्हाला बाबासाहेबांनी नाव काढलं घेतलं, त्यामुळे आज आमच्या या पिढ्या इथे आहेत. आणि तुम्ही कितीही कितीही चढवा हल्ला, एवढंच लक्षात ठेवायचं. जय भीम, जय शिवराय.
वक्त्याने पोटतिडकीने या ठिकाणी आपल्या व्यथा सांगितल्या. सगळ्यात दुर्दैवाची बाब आहे का ज्या नावावर त्यांनी सांगितलं बाबासाहेबांचं नाव चार वेळेस घेतले असते तर देव पावला असता, पण त्यांना तिथं बसलेला माहित नाही त्यांचा एकच देव आहे मोदी, पण आमच्या सगळ्यांचा देव बाबासाहेब आहे. त्यामुळं ते महाराष्ट्राचे आपण जे टीव्हीवर बघतोय सध्या चॅनलमध्ये आका आका नावाची चर्चा आहे, पण सगळ्यात मोठा बोका हा दिल्लीत हा अमित शहा आहे. यांनी बाबासाहेबांचं नाव घेतलं याची जनतेला दाखवल्याशिवाय या जनते जनता गप्प बसणार नाही. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख लखन भगत, राधाकृष्ण बागचल, राधाकिशन राणा यांच्या वतीनं व शिवसेना शहर प्रमुखांच्या वतीने या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सर्व नेत्यांसह मोठ्या संख्येनं बंधू भगिनी उपस्थित होत्या. व्हिजन प्लस न्यूजसाठी अमर सय्यद, श्रीरामपूर.